shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. कार्तिक महिन्याच्या कृष्ण पक्षातील अष्टमीला कालभैरव जयंती साजरी केली जाते. उद्या 23 नोव्हेंबर वार शनिवार आणि या दिवशी कालभैरव जयंती ही साजरी केली जाणार आहे. या कालभैरव जयंतीचा प्रारंभ 22 नोव्हेंबरला संध्याकाळी 6:07 होणार आहेत आणि 23 नोव्हेंबरला रात्री 7:56 समाप्त होणार आहेत. आणि म्हणून आपल्याला 23 नोव्हेंबरला म्हणजे शनिवारी ही कालभैरव जयंती साजरी करायची आहे. कालभैरवांना पृथ्वी, जल, अग्नी, वायू आणि आकाश या पंचमहाभूतांचा नायक म्हणून गणलं जातं. कालभैरव जयंतीला कालाष्टमी असेही म्हणतात. या दिवशी भगवान शिवाचे उग्र रूप असलेल्या कालभैरवाची पूजा केली जाते. शत्रू आणि धनाशी संबंधित समस्या दूर करण्यासाठी हा दिवस अतिशय प्रभावी मानला जातो. बाबा कालभैरवाची पूजा केल्याने मनुष्य भयमुक्त होतो. जो कोणी या कालभैरव जयंतीच्या दिवशी संध्याकाळी त्यांची पूजा करतो त्याला अपेक्षित फळ मिळते. याशिवाय तांत्रिक शक्ती प्राप्त करण्यासाठी ही पूजा जी आहे तर ती केली जाते. त्याचबरोबर जो कोणी शत्रू तुमच्या कामात अडथळा आणत असेल तर या दिवशी त्यांची पूजा केल्याने शत्रूंचा नाश होतो. कालाष्टमीच्या दिवशी कालभैरवांची पूजा केल्याने भूतबाधा, जादूटोणा, कामात येणारे अडथळे अशा सर्व नकारात्मक शक्तींचा नायनाट होतो असे देखील मानले जाते. आणि म्हणून या दिवशी काही उपाय जर केले तर त्या उपायानं वाईट गोष्टींवर विजय मिळवता येतो. आणि म्हणून आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या शनिवारी कालभैरव जयंतीच्या दिवशी फक्त सकाळीच इथे एक दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्याने कालभैरवांची कृपा तुमच्यावरती प्राप्त होऊन कोणताही शत्रू हा घरी येऊन माफी मागेल. 7 पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होऊन घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. जीवनातील सर्व संकट, अडचणी, अडथळे दूर होतील. असा हा उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला सकाळी 12 वाजण्याच्या अगोदर करायचा आहे.
सकाळी तुम्ही 6 वाजल्यापासून तर दुपारी 12 वाजेपर्यंत हा उपाय कधीही करू शकता. आणि जर तुम्हाला हा उपाय सकाळच्या वेळेमध्ये करणं शक्य झाले नाही तर हा उपाय तुम्ही सायंकाळी 6 वाजल्यापासून ते 8 वाजेपर्यंत करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे. या दोन वेळेमध्ये तुम्हाला जेव्हा शक्य होईल तेव्हा हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय अतिशय प्रभावी आहे. ज्या पण घरामध्ये हा उपाय केला जाईल त्या घरात असणारी इडापिडा, नजरबाधा, शत्रुत्रास, पितृदोष, ग्रहदोष, संकट, अडथळे हे 100% दूर होतील. जर एखादा शत्रू तुमच्या प्रगतीवरती लक्ष ठेवून असेल आणि कोणत्याही नकारात्मक शक्तींच्या मदतीने तुमच्या कामात अडथळा आणत असेल तर हा उपाय तुम्ही केल्याने कोणताही शत्रू हा नष्ट होतो आणि तुम्ही यशाच्या शिखरावर पोहोचतात. बऱ्याच वेळा असं होतं की आपल्या घराच्या आजूबाजूला अशी काही जळू प्रवृत्तीची लोकं राहतात, ती आपल्यासमोर खूप चांगलं बोलतात परंतु त्यांच्या मनामध्ये आपल्याबद्दल खूप नकारात्मकता, वाईट गोष्टी असतात आणि ते आपलं वाईट होण्यासाठी सुद्धा भरपूर प्रयत्न करत असतात, आपल्या महत्त्वाच्या कामामध्ये अडथळे आणत असतात आणि अशा शत्रूंचा नाश करण्यासाठी हा दिवस अतिशय प्रभावी मानला जातो. त्याचबरोबर हा उपाय धनप्राप्तीसाठी सुद्धा तितकाच महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी तुम्ही हा उपाय जर केला तर तुमच्या जीवनातील वाईट गोष्टी नष्ट होऊन घरातील दारिद्र्य, गरिबी ही देखील दूर होईल. हा दिवा लावल्याने तुम्हाला प्रत्येक कामामध्ये यश मिळेल, प्रगतीचे मार्ग खुले होतील आणि म्हणून हा उपाय आपल्याला करायचा आहे. हा उपाय करण्यापूर्वी तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठून स्नान करायचे आहेत, स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत, देवघरातील देवांची पूजा करून घ्यायची आहेत आणि यानंतर तुम्ही हा उपाय करू शकता. उपाय करण्यासाठी आपल्याला थोडंसं गव्हाचं कणिक मळायचं आहे आणि कणकेचा एक चौमुखी दिवा तुम्हाला बनवायचा आहे. जर तुमच्याकडे मातीची चौमुखी पंती असेल तर त्यामध्ये सुद्धा तुम्ही हा दिवा लावू शकता. हा चौमुखी दिवा बनवल्यानंतर या चार मुखांना आपल्याला दुहेरी कापसाची वात करून लावायची आहेत. यानंतर तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला हळद कुंकू मिक्स करून एक स्वस्तिक काढायचं आहे आणि त्या स्वस्तिकवरती आपल्याला एक मूठभर तांदूळ टाकायचे आहेत आणि या तांदळावरती हा दिवा तुम्हाला ठेवून प्रज्वलित करायचा आहे. आता हा दिवा कुठे प्रज्वलित करायचा आहे तर आपल्या देवघरामध्येच प्रज्वलित करायचा आहे. यानंतर या दिव्यामध्ये आपल्याला 11 अखंड काळे तीळ जे असतात तर ते घ्यायचे आहेत आणि 11 अखंड उडीद तुम्हाला घ्यायचे आहेत.
आता एक तिळाचा दाणा आणि एक उडीद तुम्हाला हातात घ्यायचा. यानंतरनं ओम कालभैरवाय नमः असं म्हणत तुम्हाला त्या दिव्यामध्ये टाकायचं आहे. पुन्हा दुसरा एक काळा तीळ, एक काळा उडीद हातात घ्यायचा, ओम कालभैरवाय नमः असं म्हणायचं आणि त्या दिव्यामध्ये तुम्हाला टाकायचं आहे. असे तुम्हाला 11 काळे तीळ आणि 11 काळे उडीद जे आहे तर ते या मंत्राचा जप करून त्या दिव्यामध्ये टाकायचे आहेत. यानंतर त्या दिव्याला तुम्हाला धूप, दीप, अगरबत्ती ववळून घ्यायची आहेत आणि तिथेच त्या दिव्यासमोर तुमच्या देवघरासमोर तुम्हाला बसून एक वेळा कालभैरव अष्टकमचा पठण करायचं आहे. kalbhiravashkam ज्या घरामध्ये या दिवशी पठण केले जाते त्या घरातील इडापिडा, नजरबाधा, शत्रुत्रास हा कायमचा दूर होतो. ही सेवा करून झाली की दोन्ही हात जोडून तुम्हाला कालभैरवांना म्हणजेच आपल्या महादेवांना प्रार्थना करायची आहेत. तुमच्या जीवनातील जे काही शत्रू असेल, ज्या शत्रूंचा तुम्हाला त्रास होत असेल किंवा शत्रू तुम्हाला माहीत नाही, तुमचे गुप्त शत्रू असेल, ते दूर होण्यासाठी, दरिद्री निघून जाण्यासाठी, त्यांचा आशीर्वाद, कृपा प्राप्त होण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहेत. आणि यानंतर हा दिवा तिथून उचलून तुम्हाला तुमच्या घराजवळ जर बेलाचं झाड असेल तर त्या झाडाखाली तुम्हाला हा दिवा नेऊन ठेवायचा आहे. जर तुमच्या घराजवळ बेलाचं झाड नसेल तर हा दिवा तुम्हाला तुमच्या घरामध्ये आग्नेय कोपऱ्यामध्ये लावायचा आहे. जी तुमच्या घराची आग्नेय दिशा असेल तर त्या आग्नेय कोपऱ्यामध्ये हा दिवा तुम्हाला ठेवायचा आहे. आणि जर बेलाचंच झाड तुमच्या घराजवळ असेल तर हा दिवा तिथेच लावण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा, कारण या दिवशी कालभैरवांचा वास हा बेल वृक्षामध्ये असतो. बेलाचं झाड हे महादेवांना अत्यंत प्रिय आहेत आणि कालभैरव हे दुसरे तिसरे कोणीही नसून साक्षात भगवान शिवांचाच एक अवतार मानला जातो. या दिवशी ब्रह्मदेवाने भगवान शिवांचा अपमान केला होता आणि भगवान शिवांनी क्रोध केला होता आणि त्या क्रोधातून कालभैरवांचा जन्म झाला होता आणि म्हणून हा दिवस आपण साजरा करत असतो. हा उपाय केल्याने वाईट बाधा, नकारात्मक शक्ती, भूतबाधा, शत्रुत्रास, शत्रुपीडा दूर करण्यासाठी खूप प्रभावी मानला जातो. आता हा दिवा जर तुम्ही बेलवृक्षाखाली लावलेला असेल तर तो तुम्हाला उचलून घरी आणण्याची गरज नाही, परंतु तुमच्या घरी बेलवृक्ष नसेल तर हा दिवा तुम्ही तुमच्या आग्नेय कोपऱ्यामध्ये लावणार आहेत घराच्या, तर तो दिवा दुसऱ्या दिवशी तिथून उचलून तुम्हाला एखाद्या मोठ्या झाडाखाली नेऊन ठेवायचा आहे. तिथे असणारे पक्षी, कीटक, मुंग्या येऊन तो दिवा खाऊन जातील. तर असा एक छोटासा प्रभावी उपाय तुम्हाला उद्या अवश्य कालभैरव जयंतीला करायचा आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.